स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त श्री गणेशोत्सव मंडळ व विक्रांत क्रीडा मंडळ वाजगेआळी यांच्या वतीने गणेशोत्सवाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे नुकतेच आयोजन करण्यात आले. याप्रसंगी दोनशे एकवीस रक्तदात्यांनी या शिबिरात रक्तदान केले. शिबिर प्रसंगी आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, जनता दलाचे प्रदेश अध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, सरपंच योगेश पाटे, डॉक्टर संदीप डोळे, विक्रांत पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाजगे, राष्ट्रवादी युवकचे तालुका अध्यक्ष सूरज वाजगे, नारायणगाव विकास सोसायटीचे vice chairman Kiran Wajge, Rotary club नारायणगावचे अध्यक्ष हनुमंत भोसले, जितेंद्र गुंजाळ, जयेश कोकणे, गणेश वाजगे तसेच माजी सैनिक यावेळी उपस्थित होते. रक्तदान शिबिराच्या निमित्ताने माजी सैनिकांचा यावेळी मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात आला. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी संतोष वाजगे, निलेश गोरडे, अध्यक्ष मुकेश वाजगे, जितेंद्र वाजगे, श्रीकांत पाटील, हर्षल वाजगे, तेजस वाजगे, विघ्नहर वाजगे, निलेश रसाळ, भूषण शिवले, करण परदेशी, अनिकेत वाजगे तसेच मंडळाचे सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले.
प्रशासकीय लेवलला असलेल्या सर्व लोकांचा आपण मान सन्मान केला. मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी जे काही रक्तदान केलंय त्या रक्तदात्यांना सुद्धा मनापासून मनापासूनचे धन्यवाद व्यक्त करून माझ्या शब्दात थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.